कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात शिवसेना आक्रमक. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे आज धुळे जिल्हा दौऱ्यावर आले असता विरोधी पक्ष आता चांगलेच आक्रमक झाले आहेत. धुळे शहरातील टॉप लाईन हॉटेल या ठिकाणी माणिकराव कोकाटे हे रात्री उशिरा दाखल झाले. यानंतर याची माहिती विरोधी पक्षांना मिळताच आज सकाळपासूनच या हॉटेलबाहेर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं त्यांना काळे झेंडे दाखवत त्यांचा जोरदार निषेध या ठिकाणी करण्यात आलाय. राजीनामा घेऊन पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे.
मंडळामध्ये सं विधान विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री प्रश्नोत्तराच्या तासामध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन रमी खेळत होता. ऑनलाईन रमी खेळण्याचा हे हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिला. उद्या उठून महाविद्यालयीन शाळांमध्ये विद्यार्थी देखील त्या ठिकाणी मोबाईल वापरतात, तर तो विद्यार्थ्यांनी देखील महाविद्यालयीन शाळांमध्ये ऑनलाईन रमी शिकायचं का असा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता या ठिकाणी विचारते. महा पुरोगामी महाराष्ट्राची जी विचारधारा होती ती विचारधारा महायुतीच्या फडणवीसांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट मंत्र्यांनी या ठिकाणी धुळीस मिळवलेली आहे. आणि व्यवसायाने वकील असलेला माणिकराव कोकाटे अतिशय निर्दयीपणे या ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये वक्तव्य करतोय आणि त्याचा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो.